अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, दत्तजयंती येत आहे पुढच्या महिन्यात, म्हणजेच पंधरा डिसेंबर या दिवशी दत्तजयंती येणार आहे. दत्तजयंती म्हणजेच आपल्यासाठी आपल्या गुरूंची, दत्त महाराजांची जयंती, वाढदिवस साजरी करायचा आहे. पण आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आता गुरूंची सेवा कुठली करायची ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. आपले व्हिडिओ सगळे काही येतील. गुरुचरित्राचं पारायण देखील आपण कर, करत असतो. बरेच लोकांचे खूप प्रॉब्लेम असतात, केव्हा करू केव्हा करू, पण हा सप्ताह कालावधी जो असतो त्या कालावधीमध्ये बरेच लोक काय पण सगळेच गुरुचरित्राचं पारायण करायचा एक प्रयत्न करत असतात आणि करायलाच हवं, कारण आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करायची असते, आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची असते आणि आपलं गुरुबळ जे असतं ते वाढवायचं असतं. म्हणून आपला जो हा कालावधी चालणार आहे एकवीस दिवसाच्या नंतर, म्हणजे एकवीस दिवसाचा कालावधी, अकरा दिवसाचा कालावधी, सात दिवसाचा कालावधी, या कालावधीमध्ये आपण कुठलीही सेवा केली तर ती लवकर फलित जात असते. आपल्या गुरूंजवळ, गुरूंच्या चरणी ती सेवा आपली जात असते. म्हणून आपल्याला दत्तजयंती विशेष अशा सेवा करायच्या आहेत. आणि आपल्यासाठी जर वर्षभरात म्हटलं तर जे सेवेकरी आहेत, स्वामी सेवेकरी, दत्त महाराजांचे सेवेकरी जे असतील किंवा swami samarth महाराजांची आपण जी सेवा करत असतो त्यांच्यासाठी दिवाळीपेक्षाही जास्त जर म्हणे तर हा सण असतो एक, आणि दत्तजयंती हा मोठा उत्साह असतो. आता केंद्र वगैरे तुमच्या घराजवळ असेल तर निश्चितच तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असतील, दरवर्षी तुम्ही जात असणार तर केंद्रांमध्ये सप्ताह कालावधी चालत असतो सात दिवसाचा. त्या सात दिवसांमध्ये भरपूर अशा सुंदर सुंदर सेवा घेण्यात येतात आणि कोणत्या सेवा असतात ते देखील व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. पण आजचा विषय आपला होणार आहे बघा, गुरु पौर्णिमेनिमित्त आपण एकवीस दिवसाच्या जर सेवा तुम्हाला चालू करायच्या असतील तर कधी कराव्या, कारण पंधरा डिसेंबर या दिवशी आपली येत आहे दत्तजयंती. तर सेवा चालू करायच्या असतील एकवीस दिवसाच्या किंवा एकवीस का दिवसाच्या कालावधीच्या, तर तुम्ही पंचवीस तारीख पंचवीस नोव्हेंबर या दिवशी सेवा चालू करू शकता. जरी तुम्ही सेवा चालू केली, समजा तुम्हाला विटाळ सुतक, सुतकचं आपल्या हातात नसतं, विधीचं नसतं, पण विटाळ जर आला आपल्याला तर महिलांचा प्रॉब्लेम येतो चार दिवसासाठी. पाचव्या दिवशी सेवा चालत असते, तुमच्या शरीरावर अवलंबून आहे ती gurucharitr पारायणाची असो किंवा कुठलीही आपण ज्या सेवा करत असतो त्या, तर तुम्ही पाचव्या दिवसापासून करू शकतात. तर आपला जर मासिक धर्म येत असेल या कालावधीमध्ये तर तुम्ही अगोदर सुरुवात केली अगदी तरी देखील चालेल, चार दिवस आधी, पाच दिवस आधी, की जेणेकरून तुमचा जो चार दिवसाचा कालावधी असतो तो व्यवस्थित आपला रुटीनला असेल आणि दत्त जयंतीच्या दिवशी मात्र आपली सांगता येईल. या पद्धतीने तुम्हाला काउंट करायचे आहेत. म्हणजेच काय, मी पंचवीस तारीख जरी तुम्हाला सांगत आहे पण पंचवीस आणि पंधराच्या कालावधीमध्ये जर मासिक धर्म तुमचा येत असेल तर तुम्ही आधी चार दिवस आधी सुरुवात करावी आणि चार दिवस नंतर तुमचा जर मासिक धर्म आला तर ते चार दिवस स्किप करा आणि नंतर तुम्ही करू शकतात. आता समजा जर तुम्हाला मध्येच कुठेतरी गावी जावं लागलं तर काय करावं, तर तुम्ही तो एक दिवस स्किप करा, सेवा करू शकतात आणि मात्र तो जे एक पारायण राहिलेलं असतं आपलं ते आपण कव्हर करायचा प्रयत्न करायचा. म्हणजेच आपण दुसऱ्या दिवशी दोन पारायण करून घ्या किंवा येणारा दुसरा तिसरा दिवस जो असेल ज्या दिवशी तुम्ही वेळ काढून त्या दिवसाचं पारायण दुसऱ्या दिवशी करू शकतात. म्हणजे एका दिवसाला तुम्ही दोन पारायण करा, म्हणजे एकवीस दिवसात तुमचे एकवीस पारायण बरोबर होतील. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की मी ताई जर संकल्प केला आणि संकल्पयुक्त सेवा एकवीस दिवसाची करायची आहे तर मला एकवीस पारायण करायचे आहेत, सुतक, इर्धी, विटाळ. आता अं, विटाळचं आपल्याला माहिती असेल, पण सुतक वगैरे जर आलं तर मग मी काय करू, किंवा सुतक तेरा दिवसाचं आलं तर या एकवीस दिवसांमध्ये मध्येच सुतक झालं, आता दोन तीन पारायण झाले आणि सुतक आलं तर मी काय करू, तर तुम्हाला सांगितले सुतक जाऊ द्यात. आता आपल्या हातात नसतं, शेवटी करता करविणारा महाराज असतात, आपण कुणीही नसतो. त्यांची इच्छा जी असते तेच आपल्या आयुष्यात घडत असतं. जो स्वामी सेवेकरी असतो त्याला या गोष्टी माहिती असतात आणि तुम्हाला देखील तेच सांगेल, आपण आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करायचा आहे. आपल्या हातून केव्हा सेवा करायची, किती करायची, काय करायची, सगळं काही ते ठरवतात. आपण काही नसतो, आपण फक्त सेवा करायचं काम आपण पूर्णपणे शंभर टक्का द्यायचं आहे. सुतक आलं, काही आलं ना तर आपले तेवढे दिवस स्किप करा, त्यानंतर पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकतात. त्या गोष्टीला नाईलाज होऊन जातो. मात्र संकल्प आपण केलेला असतो तर तुम्हाला एकवीस दिवसाचा जो संकल्प असतो, नाही दत्तजयंती साध्य झाली किंवा साध्य करायचंच असेल तर तुम्ही एका दिवसाला समजा दोन पारायण, तीन पारायण जर तुम्हाला जमत असेल की तुमचा अट्टहास असेल की दत्त जयंतीलाच मला सांगता करायची आहे तर या पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तर आरामात तुम्ही अशा पद्धतीने सेवा रुजू करू शकतात. नाहीच जमलं, नाहीच झालं तुमचं दत्त जयंतीपर्यंत पुढे तुम्ही करू शकतात. आणि सुतक आलं, कारण सुतक हा कालावधी तेरा दिवसाचा असतो, त्यामुळे एवढे पारायण तुम्ही कव्हर करणं ते बऱ्याच लोकांना अशक्य होतात, कारण लहान मुलं वगैरे राहिले तर अडथळा येत असतो. जर नाही झालं तर पुढे तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. आता सेवा कुठल्या करायच्या किंवा काय करायच्या, किंवा आपण सेवा करत असताना बऱ्याच महिलांचे गुरुवार देखील चालू असतील, महाराजांचे किंवा दुसरे समजा असे गुरुवार व्रत असतो किंवा डबल आपला व्रत आला तर मग काय करावं. तुम्हाला सांगू का, जर तुमचा गुरुवार चालू असेल तर गुरुवारची सेवा आपली काय असते, तर एक पारायण, swami charitra saramrut या ग्रंथाचं एक पारायण म्हणजेच एक ते एकवीस अध्याय पूर्ण पठण करणे, वाचन करणे एका बैठकीत, तारक मंत्र आणि अकरा माळी जप ही असते गुरुवार उपवासाची सेवा. तर तुम्ही जर एकवीस दिवसाची संकल्पयुक्त किंवा या सेवा करत असणार तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला दोन वेळा तुम्हाला swami charitra saramrut या ग्रंथाचं पठण करायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही दोन वेळा केला तर करू शकतात. जर तुम्हाला वाटत आहे की माझ्याकडनं होणार नाही तर तुम्ही हा जो एक वेळा पठण केलेला असेल हे आपलं याच्यात काउंट करा गुरुवारचा, मग नंतरचा गुरुवार जो येईल तो काउंट करा गुरुवारच्या सेवेमध्ये. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर तुम्हाला समजलं असेल तर आता सेवा काय करायच्या. आता सेवा या स्वामी समर्थ महाराजांच्या केल्या तरी चालतील, दत्त महाराजांच्या केल्या तरी देखील चालतील. दत्त महाराजांच्या कुठल्या सेवा कराव्यात ते देखील तुम्हाला सांगणार आहे. gurucharitr जे पारायण असतं ते दत्त महाराजांचंच पारायण आहे आणि त्यामधूनच आपल्याला सकारात्मकता म्हणजे जी असते ती ऊर्जा मिळत असते. ते देखील आपल्याला कुणाला पारायण करायचं असेल तर नक्कीच ती माहिती आपल्या व्हिडिओ येतील आपले आणि आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. पण त्याआधी तुम्हाला सांगेल, आपल्याला जर सेवा करायची असेल, तुमच्या अशक्य अशा गोष्टी साध्य करायच्या असतील तर तुम्हाला swami charitra saramrut या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकतात. हे पारायण करत असताना एक पाठ किंवा एक पारायण म्हणजेच काय, पहिल्या अध्यायापासून तर एकवीस अध्याय जे आहेत या ग्रंथामध्ये टोटल एका बैठकीत तुम्ही कंप्लीट करणे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येतो, ताई मी दोन वेळा करू शकते का? तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा करत असणार तर तुम्हाला आग्रह करून सांगेल की एका बैठकीतच करायचा प्रयत्न करा, कारण संकल्पयुक्त सेवेला एका बैठकीत ही सेवा पूर्ण करायची असते. आपण फलप्राप्ती आपल्याला पाहिजे असते तर तसंच आपण सेवा देखील कटाक्षाने व्यवस्थित करायला हवी. नुसतं फळ मिळण्यासाठी कोणी करत असलं तर नक्कीच त्यांना सांगेल की आपण नियम जे असतात ते व्यवस्थित पाळायला हवेत. तसंच मी तुम्हाला सांगेल यासोबतच तुम्ही अकरा माळी जप करू शकतात आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकतात. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की ताई तिघी सेवा करायलाच एकत्रच करायच्यात का? तर तुम्हाला सांगेल हा ग्रंथ नुसता आपण केला, याचं पारायण केलं एकवीस तरी चालतील, किंवा अकरा माळी जप ते जरी तुम्ही केलं कंटिन्यू एक आपलं पंचवीस तारखेपासून तरीही चालेल एकवीस दिवस, किंवा तारक मंत्र जो असतो तो आपण अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि ते पाणी पाणी आपण घ्यायचंच आहे. हाताखाली जे पाणी आपण मंत्रून घेतो तारक मंत्राचं ते आपण घेणारच आहोत, अर्थात ते काही सांगायचं काम नाही. पण तारक मंत्र हा अकरा किंवा एकवीस वेळा या पद्धतीने सुद्धा ती सेवा आपण ती सुद्धा सेवा आपण रुजू करू शकतो. म्हणजेच काय, तर या प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. या तिघी सेवांपैकी कुठलीही सेवा तुम्ही रुजू करू शकतात महाराजांच्या चरणी. आता संकल्प करून करायची असेल तरी देखील चालेल. फक्त संकल्प करत असताना तुम्हाला सांगेल की आपण जे असतं की अखंड बोलायचा नाहीये. अखंड शब्द बोलला की खंड म्हणजे आपला अडथळा जो येणार आहे, मासिक धर्म येतो किंवा सुतक किंवा गावी जावं लागलं काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला अखंड शब्द हा वापरायचा नाहीये, करून घ्या असं आपल्याला सांगायचंय. महाराजांना आपल्याला विनंती करायची आहे आणि करून घ्या माझ्याकडून सेवा असं सांगायचं आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल, आपण जर पंचवीस तारखेला सेवा सुरुवात करणार आहात तर तुम्ही चोवीसला तुमच्या घराजवळ केंद्र, मठ काहीतरी असेल किंवा दत्त महाराजांचं. आता महाराजांचं बऱ्याच महिलांचं असं येतं की ताई केंद्र नाहीये जवळ महाराजांचं तर मी काय करू? तुम्हाला सांगू का, दत्त महाराजांचं पण मंदिर असलं तरी देखील चालेल. तुम्ही तिथे जाऊन साखर, खडी साखर आणि नारळ ठेवलं आणि महाराजांना सांगितलं तरी देखील चालेल. फक्त तिथे सांगायचंय की मी अशी अशी सेवा तुमची जी काही असेल ती संकल्पयुक्त करा, बिना संकल्पयुक्त करा, ते महाराजांना सांगायचं आणि माझ्याकडून करून घ्या असं आपण त्यांना सांगायचंय. आपण नसतो करणारे, ते नक्कीच करून घेत असतात. आणि तेच सांगेल तुम्हाला, ते खडी साखर आणि नारळ घेऊन त्यांना साकडं घालायचंय. म्हणजेच काय, त्यांना सांगायचं आहे की माझ्याकडनं सेवा ही पूर्ण करून घ्या. या पद्धतीने मंदिरात किंवा किंवा मग मठ असेल किंवा केंद्र असेल तिथे जाऊन आपल्याला साकडं घालायचं आहे. त्यानंतर आपण घरी येऊन संकल्प करायचे आहे. ज्या दिवशी तुम्ही सेवा चालू करणार आहात त्या दिवशी तुम्ही संकल्प करू शकतात. गुरुवारी चालू केलं तरी देखील चालेल, वार कुठलाही मॅटर करत नाही की वार कुठलाही असू द्यात, फक्त महाराजांच्या सेवेला तुमचं मन हे पाहिजे, पूर्ण म्हणजे शरण जायला पाहिजे तुम्ही. महाराज जे असतात ना, पूर्ण तुमची सेवा जी असते ती करून घेत असतात. तुम्ही जेव्हा महाराजांच्या चरणी शरण जाल तेव्हा महाराज आपोआप सेवा करत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्ही सेवा कराल ना, संकल्पयुक्त करा, बिना संकल्पयुक्त तरी देखील चालेल, कशीही करा. तर कुठलीही सेवा तुम्ही करू शकतात. संकल्पयुक्त केली, तुम्हाला काही म्हणजे मागायचं असेल किंवा काहीतरी अडचण असतील, तुमचे अडथळे असेल त्यासाठी तर तशी देखील सेवा करू शकतात. पण सगळ्यात आधी सांगेल की आपल्यासाठी जे बेस्ट असतं, जे छान असतं ते महाराज देत असतात, हे लक्षात ठेवा. कधीही आपण कितीही सेवा करा, जेव्हा आपल्याला द्यायचं तेव्हाच महाराज देत असतात. शेवटी तुम्हाला जर करायची असेल, काहीतरी इच्छा आकांक्षा असतात बऱ्याच लोकांच्या, तर नक्कीच म्हणजे संतती प्राप्तीच्या बरेचसे अडथळे असतात प्रत्येकाचे, घर दार ह्या गोष्टी असतात, ज्या संसारिक गोष्टी असतात, तर नक्कीच तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता. फक्त मांसाहार वर्ज्य ठेवायचा, मांसाहार करू नये. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं, फक्त मांसाहार आपण एकवीस दिवस करू नये. जो कोणी पारायण करत असतं त्याने तरी नाही करावं, घरातले खात असतील खाऊ द्या, पण जो कोणी पारायण करत आहे त्यांनी मांसाहार करू नये, वर्ज्य करावा ही विनंती करेल तुम्हाला. बाकी तुम्ही बाकीच्यांचं वाईट चिंतू नका, वाईट बोलू नका. हे नियम जे असतात ना हे पूर्णपणे फॉलो करा. जे महाराजांनी मार्ग आपल्याला दाखवलेला असतो ना त्या मार्गावर चालायचंय. कोणाचं कर्म आपल्याला घेणं देणं नाही. आपले कर्म चांगले ठेवा, आपले विचार चांगले ठेवा, आपली सेवा ही मनापासून करा आणि महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. फळ मिळो या ना मिळो ते म्हणजे पुढचा विचार न करता, स्वार्थ मनात न घेता आपण सेवा करा.
महाराज देतील नाही देतील, मी जसं बोलली मगाशी तुम्हाला, त्यांच्या हातात आहे, त्यांना जे योग्य वाटेल ते तुम्हाला देतील. स्वार्थ न घेता निस्वार्थी भावनेने तुम्ही जर केले सेवा तर नक्कीच शंभर टक्के तुम्हाला फळ मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल बिनधास्त सेवा करा आणि महाराजांच्या चरणी आपल्याला सेवा ही अर्पण करायची आहे. म्हणून सगळ्यांनी तयारी करा आणि आपल्याला दत्तजयंती विशेष अशी सेवा करायची आहे. महाराजांच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची आहे. आता संकल्प कसा करावा तो व्हिडिओ बघेल मी, छोटासा बनवून आपल्या चॅनलवरती नक्कीच टाकेल. संकल्प आपण ज्या दिवशी सेवा चालू करणार आहात त्या दिवशी सकाळी केला तरी देखील चालेल. अं, संकल्प करत असताना थोडक्यात सांगते, पाणी घ्यायचं, अक्षदा, फुलं, हळदी कुंकू टाकायचं, आपलं नाव, गोत्र या गोष्टी बोलायच्या आहेत आणि आपण संकल्प सोडायचा आहे. संकल्प करणं आणि सोडणं एकच असतं, त्यामुळे तुमचं पूर्ण सेवा झाल्यानंतर अजून काही वेगळं असतं का, तसं काहीच नाही. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करावा लागतो. तर या प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. अजून जास्त सांगायला गेली तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, म्हणून तुम्हाला सांगेल या सेवा आपल्याला रुजू करायच्या आहेत. तर नक्कीच सगळ्यांनी जी एकवीस दिवसाची सेवा आहे ती सुरुवात करा. गुरुपौर्णिमा येत आहे तर दत्त महाराजांच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची आहे आणि सगळ्यांनी सेवा या सुरुवात करायची आहे. चला मग सांगितलेली सेवा जी ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटे अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.